राती फोन आला कसं सांगू तुम्हाला, राती फोन आला कसं सांगू तुम्हाला, ढसा ढसा रडू लागली हो, ढसा ढसा रडू लागली हो. विसरून जा रे मला माझ्या दिलबरा, आज मला हळद लागली. विसरून जा रे मला माझ्या दिलबरा, आज मला हळद लागली. होतो खुश सारा मूड ऑफ झाला, अचानक घात सार स्वप्नांचा झाला. हो विचार माझा तिने कसा नाही केला, डायरेक्ट माझ्या घाव काळजावरती केला. डोळ्यातून धार लागली पाण्याची, डोळ्यातून धार लागली हो. विसरून जा रे मला माझ्या दिलबरा, आज मला हळद लागली. विसरून जा रे मला माझ्या दिलबरा, आज मला हळद लागली. आठवणी माझ्या तू टाकरी जाळूना, असं समज दिवस गेला ढळूना. हो होईल असं नव्हतं आलं रे कळूना, राहील सुखी आम्ही दोघे मिळूना. तुझ्या टोनीची निशाणी जळू लागली, तिच्या टोनीची निशाणी जळू लागली हो. विसरून जा रे मला माझ्या दिलबरा, आज मला हळद लागली लागली. विसरून जा रे मला माझ्या दिलबरा, आज मला हळद लागली. विसरून जा रे मला माझ्या साजना, आज मला हळद लागली. म्हणलं तिला मी तू ध्यानात ठेवा, हृदयात माझ्या तू होती कमीवा. हो झाली नाही माझ्या प्रेमाची जाणीवा, खऱ्या प्रेमा पुढे झुकतो स्वर्गातला देवा. सुखाने रहा देवाला मागणी घातली, सुखाने रहा देवाला मागणी घातली हो. विसरून जाईल तुला माझ्या साजनी, जा तुला हळद लागली. विसरून जाईल तुला माझ्या साजनी, जा तुला हळद लागली. विसरून जाईल तुला माझ्या साजनी, जा तुला हळद लागली.